होतो की कुठेतरी एखादं हरिपाठ असेल, कुठे एखादा असा काही कार्यक्रम असेल, काही कीर्तनाचा कार्यक्रम असेल, काही अशा स्वरूपाचे कार्यक्रम इतके असतात की रस्त्यावरून जाताना मी पाहते की चपलांचे इतके प्रचंड ढीग असतात, आतमध्ये किती गर्दी येते लक्षात येते. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, ही क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांची जयंती आहे आणि हे या स्वरूपाचं हे चित्र आहे. हे चित्र या गावापुरतं मर्यादित चित्र नाही आहे, हे आजच्या समाजाचं चित्र आहे की आपल्याला कुठं जाण्याची इच्छा आहे, आपल्याला काय करावंसं वाटतं. काय असतं की जे मासे म्हणजे पाण्यासोबत जे वाहत असतात ते फार चवदार नसतात. एक मासा आहे की तो प्रचंड चवदार आहे आणि लोक म्हणतात की नाही, आम्हाला तोच मासा पाहिजे. मग काही लोकांनी चौकशी केली की हा मासा इतका चवदार काय आणि लोकांना तोच मासा का पाहिजे? तर जेव्हा त्यांनी अभ्यास केला तेव्हा त्यांना कळालं की बाकीचे मासे प्रवाहासोबत पळत जात होते म्हणून फार काही चवदार नव्हते, पण एक मासा प्रवाहाच्या विरोधात पोहत होता आणि म्हणून तो चवदार होता, म्हणून तो सशक्त होता आणि लोकांना ते पाहिजे होतं. चळवळीला तेच पाहिजे. गुळगुळीत मिळमिळीत असणाऱ्या लोकांनी क्रांती होत नाही, गुळगुळीत मिळमिळीत असणाऱ्या लोकांनी चळवळ पुढे जात नाही आणि गुळगुळीत मिळमिळीत असणाऱ्या लोकांनी बाबासाहेबसुद्धा पुढे नेता येत नाही. कारण बाबासाहेब म्हणजे छोटी गोष्ट नाही, क्रांतिबा ज्योतिबा फुले म्हणजे छोटी गोष्ट नाही, क्रांतिबा.